आणि माझं वोटिंग आहे गावाला, तुम्ही वोटिंग केलं की नाही? तर पप्पा म्हणायला लागले नाही तू एक दिवसासाठी येऊन जाच. म्हणून मी अचानक गावी जायचा प्लॅन झाला. खूप गर्दी, रिझर्वेशन नाही आणि सगळं अचानक झाल्यामुळे माझं ना तिथं बस कंडक्टर बरोबर एवढं भांडण झालं. माझं म्हणणं काय होतं, जर एवढी गर्दी माहीत आहे तर तुम्ही स्लीपर का लावताय, सिटिंग लावायला पाहिजे होती. पण नाही, एवढं भांडण झाल्यानंतर त्यांनी मला एक सीट दिली आणि ती सीट मी एका मालवणच्या मुलीसोबत शेअर केलेली. आणि जिथं ना म्हणजे मी एवढी भांडत होती तिथं सगळी लोकं शांत होती आणि जिथं बोलायला पाहिजे ना तिथं आपण बोलत नाही. तसंच या राजकारण्यांचं पण फावलंय. आणि हे इलेक्शन वगैरे माझ्यासाठी निमित्त होतं. मी आलेली मम्मी पप्पांसाठी, कारण आमचं मालवणला एक हॉटेल आहे आणि तिथं आज प्रचंड ऑर्डर होत्या आणि मम्मीला एकटीला त्या नाहीच जमल्या असत्या, म्हणून मी आलेली मदतीला. आणि हे हॉटेल मी चालू केलेलं, पण कालांतराने मिस्टरांच्या जॉबमुळे वगैरे मला पुन्हा यावं लागलं. पण मी मम्मीला सांगितलं तू बंद करू नकोस, तुला ज्यावेळी गर्दी असेल, लोड पडेल त्यावेळी तू मला सांग, मी मदतीला येत जाईन. आणि तसं माझे मम्मी पप्पा हे चालवतात. कधी मालवणला गेलात तर नक्की आमच्या हॉटेलला भेट द्या. माझ्या मम्मीच्या हातचं छान घरगुती जेवण जेवायला मिळेल तुम्हाला.